असली तर इमारत असली तर मध्ये शिक्षक नसायचे. ज्या ठिकाणी इमारत आहे, शिक्षक आहे, तिथल्या गावातल्या पालकांची मुलांना शिकवण्याची या ठिकाणी मानसिकता नसायची. वेगळा काळ होत नव्हता, वेगळा काळ होता तो. पण आता काळ बदललाय चेअरमन साहेब. आपण म्हणल्यासारखं तुमच्या गावची शाळा बी चांगले आणि शिक्षकही चांगले. त्याच्या पुढे जाऊन सांगतो, शाळा शिक्षक तर चांगले आहेत, त्याच्या पुढे जाऊन सांगतो या गावातली माणसं सुद्धा चांगली आहेत, म्हणून तुमचा 100% या ठिकाणी पट या ठिकाणी आहे. तर सोपी गोष्ट नाही, काळ स्पर्धेचा आहे. प्रत्येकांना वाटतं की बाबा माझा मुलगा शेजारच्याच मुलाचं, भले तो रोजगारी असेल, भले तो शेतकरी असेल, भले तो गुराखी असेल, त्याचं पोरगं उदगीरला चाललंय तर मी बी उदगीरला इंग्लिश मिडियमला घालतो. ही मानसिकता असते शेजाऱ्यांची. पण गावकऱ्यांनी या ठिकाणी एकत्र येऊन गावच्या शाळेचं संवर्धन करण्याचं काम, खरं तर जिल्हा परिषदेचा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी अध्यक्ष राहिलो होतो. जवळपास 2.5 वर्ष मला कार्यकाळ या ठिकाणी, तेही कोविडच्या काळामध्ये मला काम करता आलं. म्हणजे जिल्हा परिषदच्या अडचणी, विशेष करून आमच्या शिक्षकाच्या अडचणी, आज खूप वाईट परिस्थिती आहे. खरं तर आमच्या शाळेमध्ये भौतिक सुविधाचा अभाव आहे, शाळेतला काही वेगळं उत्पन्न नाही. कधी आम्ही पैसे दिलो तरी ते शेष फंडामधून या ठिकाणी पैसे दिले जातात. बऱ्याच ठिकाणी तर मला वाटतं आपल्या शाळेची सुद्धा अडचण असली तर सेवक नसल, म्हणजे मुख्याध्यापकच सकाळी आले की साफसफाई करायचं, दार चेअरमन साहेब ह्या सगळ्या रूमचे कुलप सुद्धा काढायचे काम, म्हणजे अशी वाईट परिस्थिती आहे. म्हणजे मी कुठल्या सरकारला दोष देणार नाही, कुठल्या पक्षाला दोष देणार नाही, पण पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे. जपान सारखा देश, जपान सारख्या देशामध्ये ज्यावेळेस एक रेल्वे चेअरमन साहेब या ठिकाणी येत होते, एका समजा उदाहरण पण सांगतो मी, उदगीरवरून ते रेल्वे लातूरला यायची आणि ज्यावेळेस रेल्वेचं ऑडिट व्हायला लागलं तर ते रेल्वे मायनसमध्ये यायला लागली. रेल्वे तर महिनाभर चालली पण रेल्वेचं काहीच उत्पन्न नाही, एकच तिकीट निघत होतं. बैठक बोलवली, बैठक बसली आणि बैठक झाल्यानंतर तिथं त्या ठिकाणचे जे राजकीय प्रमुख होते, मिनिस्टर तिथले, त्यांनी म्हणले बैठक घेतल्यानंतर बाबा एकच मुलगा त्या शाळेमध्ये येतोय म्हणून तिथल्या त्यांच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. एकच माणूस येत होता आणि तो विद्यार्थी होता. तर त्या मंत्र्यांनी सांगितलं ती रेल्वे आपल्याला बंद करायचं नाही, ती एकटा असला तर तो या ठिकाणी शिक्षण शिकतोय आणि शिक्षणा एवढं महत्त्व जर जपानसारख्या देशाला असेल तर मला वाटतंय भविष्यामध्ये सुद्धा त्याचं गांभीर्य आपल्याला या ठिकाणी घेणं या ठिकाणी गरजेचं आहे, अत्यंत गरजेचं आहे. शिक्षणावर जेवढं आपण